धावत्या पावलांनी आरोग्य आणि स्वप्नांच्या दिशेने झेप घेणं हाच मॅरेथॉनचा खरा अर्थ: रवींद्र खेबुडकर. वामनराव महाडिक विद्यालयात मॅरेथॉन रॅली संपन्न. प्रत्येक जबाबदार नागरिक हा प्रगत समाज घडवतो: रवींद्र खेबुडकर. छोट्या छोट्या चांगल्या कृती समाजात मोठा बदल घडवतात. यासाठी आतापासूनच निर्धार करा, कारण जागरूक आणि कर्तव्यदक्ष नागरिक समाजाच्या विकासाचा पाया असतो. म्हणून आपण सर्वांनी मिळून प्रगत, सशक्त आणि एकसंघ समाज घडवूया, हा संदेश आपणाला खिलाडू वृत्तीमधून मिळतो, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी केले. ते वामनराव महाडिक विद्यालयातील मॅरेथॉन रॅली निमित्त कार्यक्रमात बोलत होते. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयप्रकाश परब, कणकवली गट शिक्षणाधिकारी किशोर गवस, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, उपगट विकास अधिकारी वारंग, सिंधुदुर्ग कार्यक्रम अधिकारी स्मिता नलावडे, माजी पंचायत समिती सभापती दिलीपभाई तळेकर, सरपंच हनुमंत तळेकर, उपसरपंच रिया चव्हाण, ग्रामसेवक राजलक्ष्मी जाधव, प्राचार्य अविनाश मांजरेकर, सर्व शाळा समिती सदस्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. हर घर संविधान, हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद सिंधुदुर्ग वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तळेरे व ग्रामपंचायत तळेरे यांच्या संयुक्त विद्यमाने मॅरेथॉन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आजची रॅली केवळ धावण्याची स्पर्धा नाही, तर ती आरोग्य, एकता आणि समाजजागृतीचे प्रतीक आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण आरोग्य जपण्यास कटिबद्ध आहोत. व्यायाम, योग्य आहार आणि सकारात्मक विचार हे आपल्या निरोगी आयुष्याचे तीन आधारस्तंभ आहेत, असे उद्गार प्राचार्य अविनाश मांजरेकर यांनी काढले. निरोगी जीवन आपले कर्तव्य या घोषवाक्याने मॅरेथॉन रॅली सुरू होऊन प्रशालेतून तळेरे बाजारपेठ करत कासार्डे तिठा आणि पुन्हा प्रशालेत येऊन संपन्न झाली. ही रॅली केवळ रॅलीपुरती मर्यादित न ठेवता नागरिकांना निरोगी, सक्रिय आणि पर्यावरणपूरक जीवन जगण्यासाठी एक प्रेरणादायी पाऊल आहे, असा संदेशही यावेळी देण्यात आला. No.1 Nirdhar News, Tarale.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.